नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाकांक्षी अशी बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये ज्या राज्यातील संपूर्ण शेतकरी लक्ष म्हणजेच लागून राहिलेले आहेत, म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी असेल, शेतकऱ्यांना दिले जाणारे अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, या संदर्भातील महत्त्वपूर्ण अशी घोषणा केली जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत होत्या. यांच्यामध्येच की आज ही राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील अतिवृष्टीच्या नुकसानीचा आढावा घेत आलेला आहे, ज्यामध्ये प्राथमिकता अंदाजानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मिळून साठ लाख हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याची माहिती समोर आलेली आहे. ज्यामध्ये जे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी जे काही उपाय होते, म्हणजेच की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेले आहे व सर्वप्रथम म्हणजे शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई तत्काळ व त्या खात्यांवरती यावी व उपाययोजना करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिवाळीपूर्वीच वितरित करण्याचं लक्ष या बैठकीच्या माध्यमातून निर्धारित करण्यात आलेलं आहे. ज्यांच्यामध्ये सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यांमध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्यांच्यामध्ये साधारणपणे एकतीस लाख शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. नुकसान भरपाई वितरित केलत असताना kyc करण्याचं आवाहन केलं जात आहे, परंतु यांच्या अंतर्गत kyc असलेली प्रक्रिया ही आठ शिथिल करता येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे फार्मर I D link आहे अशा शेतकऱ्यांच्या ग्रीस्टॅकच्या फार्मर I डीशी लिंक असलेल्या आधारशी म्हणजे लिंक असलेल्या बँक खात्यांनी डीबीटीच्या माध्यमातून अनुदानाचे वितरण केले जाणार आहे. अर्थात हे शेतकऱ्यांना ई kyc करण्यासाठी गरज पडणार नाही. शेतकऱ्यांच्या ग्रेस टॅक्स सी म्हणजेच की आता फार्मर I डीचं लिंक हे असलेल्या आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये डीबीटीच्या माध्यमातून हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. पण यापूर्वी सुद्धा अपडेट घेतलं होतं की पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या जी आर फार्मरनुसार फार्मर I D धारकांना शेता म्हणजे शेतकऱ्यांनाच हे अनुदान दिलं जाणार होतं. त्याचप्रमाणे आता फार्मर I D धारकांना शेतकऱ्यांच्या आधार संकलन बँक खात्यांवरती या अनुदानाचं वितरण करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्येही मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की kyc अट ही शिथिल करण्यात असल्या आल्यामुळे आता शेतकऱ्यांना kyc करण्याची गरज पडणार नाही. म्हणजेच की आता याचबरोबर आपण पाहिलं तर ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी संदर्भातील कुठल्याही गाईडलाईन्स नाहीत आणि राज्याचे अशा प्रकारे ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही, त्यांच्यामुळे दुष्काळ जाहीर करता येणार नाही. मात्र ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या ऐवजी राज्यांमध्ये दुष्काळासाठी ज्या काही असलेल्या सवलती आहेत त्या सर्व सवलती या राज्यातील शेतकऱ्यांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्यांच्यामध्ये आपण पाहिलं दुष्काळासाठी असलेल्या सवलतीमध्ये शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये माफी करणे, शेता म्हणजे शेतकऱ्यांची काही आपत्ती असतील तर पाल्ले असतील त्यांच्या पाल्यांमध्ये दहावी बारावी फीज माफ करणे, शेतकऱ्यांच्या शेतमालाची माफी असेल, शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या वसुलीची स्थगिती असेल किंवा शेतकऱ्यांना अल्पमुदतीची पीक कर्ज अल्पमुदत दीर्घ मुदतीमध्ये पर पुनर्गठन कारण अशा प्रकारच्या जे काही वेगवेगळ्या सवलती आहे त्या सवलती शेतकऱ्यांना लागू करण्याचा निर्णय आजच्या म्हणजेच की तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांचं जे काही नुकसान आहे ज्यांच्यामध्ये आपण पाहिलं होतं की नुकसानसाठी पंचनामे होत आहे, या पंचनाम्याच्या करण्यासाठीची मुदतवाढ देण्यात येत आहे. भागांमध्ये पुरापुराचं पाणी ओसाडलं आहे, ज्या भागांमध्ये पंचनामे पूर्ण करून नुकसानीची घोषणा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. साधारणपणे सहा ते सात ऑक्टोबर पुन्हा अंतर पुन्हा एकदा मंत्रिमंडळाची बैठक किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अध्यक्षतेखाली एक बैठकीच्या माध्यमातून उर्वरित असलेल्या शेतकऱ्यांना काय नुकसान भरपाई मिळणार आहे, ती राज्यांमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसानीचं करणं काय धोरण आहे हे ठरवलं जाणार आहे. म्हणजेच की आता अशा प्रकारे म्हणजेच की आज महत्त्वपूर्ण अशी मंत्रिमंडळाची बैठकी पार पाडलेली आहे, ज्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना ओला दुष्काळासाठी सवलत, याचबरोबर kyc आठ शिथिल असे काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात या ठिकाणी आलेले आहे. धन्यवाद.